आपल्याला या गोष्टीची जाणीव आहे का की ऐंशी टक्के किडनी खराब झाल्यानंतरच बऱ्याच पेशंटना किडनीची लक्षणं येतात किंवा किडनीच्या आजाराची लक्षणं होतात? हे असं का होतं? त्याचं कारण असं आहे की देवाने जेव्हा किडनी बनवली मानवाची, ती अशा पद्धतीने दिली बनवली की त्याला एक रिझर्वेशन किंवा भरपूर एक शक्ती दिलेली आहे की जेणेकरून पेशंट जोपर्यंत त्याची किडनी पंच्याहत्तर टक्के किंवा ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त खराब होत नाही तोपर्यंत तो dialysis वर पण जात नाही आणि त्याला लक्षणं पण येत नाही. पण त्याचे दुष्परिणाम असे होतात, बऱ्याच वेळा असं होतं की त्यामुळे तो आजार डिटेक्ट लवकर होत नाही. म्हणून जर आपल्याला डायबिटीस किंवा ब्लड प्रेशर जर असेल तर आपण नियमितपणे आपण जसं आपल्या छातीची ई सी जी करून किंवा बाकीचे रिपोर्ट्स करून तपासणी करत असतो, तसेच आपण किडनीसाठी युरिनमधलं प्रोटीन चेक केलं पाहिजे. त्याचबरोबर आपण सिरम क्रिएटिनिन नावाची टेस्ट रेग्युलरली करत राहिलं पाहिजे, जेणेकरून आपली किडनी जर खराब झाली असेल किंवा ती किडनी खराब होणार असेल ब्लड प्रेशर किंवा डायबिटीसमुळे, तर आपण ते लवकर डिटेक्ट करू शकतो. धन्यवाद.